मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, आपण पाहत आहात SK9 Yeola news. बातमी आहे नगरपालिका निवडणुकासंदर्भात. नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर अपक्ष उमेदवारांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. उमेदवारांना उशिरा निवडणूक चिन्ह मिळाल्यामुळे त्यांच्या प्रचारावर मोठा परिणाम झाला असल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात येत आहे. अपक्ष उमेदवारांच्या म्हणण्यानुसार प्रचारासाठी उरलेला कालावधी अत्यंत कमी आहे. आम्ही प्रचार साहित्य छापायचे केव्हा आणि मतदारांपर्यंत पोहोचवायचे केव्हा, असा सवाल त्यांनी प्रशासनाला उद्देशून उपस्थित केला आहे. निवडणूक चिन्ह उशिरा मिळाल्यामुळे त्यांच्या प्रचारातील महत्त्वाचा वेळ वाया गेल्याचा आरोप करत उमेदवारांनी प्रचाराचा किमान एक दिवस वाढवून द्यावा अशी मागणी निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली आहे. याबाबत प्रशासनाकडून अधिकृत प्रतिक्रिया अद्याप आलेली नसली तरी अपक्ष उमेदवारांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. आगामी निवडणुकीत यामुळे त्यांच्या संविधानावर परिणाम होऊ शकतो, अशीही भीती आहे. निवडणूक जवळ येत असताना या मागणीवर प्रशासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज निवडणूक चिन्ह वाटप आहे. निवडणूक लागल्यापासून ते आजपर्यंत म्हणजे 26 तारीख आलेली आहे. आज 26 तारखेला चिन्ह वाटप त्यांनी प्रोग्राम दिला आहे. 30 तारखेला प्रचार संपणार आहे. आम्ही सर्व अपक्षांच्या वतीने आयोगाला ही विनंती करू इच्छितो की अजून आम्हाला आत्ताशी चिन्ह मिळालेलं आहे, अजून अनुक्रमांक मिळालेला नाही. आम्ही पत्रकं छापायचे कधी, बॅनर छापायचे कधी, प्रचार करायचा कधी, ते वाटायचे कधी, जनतेपर्यंत पोहोचायचं कधी? या आपल्या माध्यमातून फक्त निवडणूक आयोगाला मी एवढीच विनंती करू इच्छितो की अपक्ष सर्व येवले शहरातील नगरपालिका निवडणूक लढवणारे सर्व अपक्ष उमेदवारांना प्रचाराकरता आम्हाला एक दिवस वाढून मिळावा, हीच आयोगाकडे आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी विनंती करतो.
2025 या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे. निवडणूक आयोग ह्यो कुठल्या तरी पक्षाच्या दबावतंत्राखाली वागतोय काय असं वाटायला आम्हाला सगळ्या अपक्षांना वाटतंय का? चिन्ह वाटपायला 5-5 दिवस का घेतले? चिन्ह वाटत असताना मनमानी पद्धतीने चिन्ह का देत आहे? आम्ही म्हणतोय का अपक्ष का आम्हाला आमचं जे एखादा अ ब प्रभागातले दोन्ही सेम चिन्ह आम्ही काही उमेदवार मागताय आणि नॅशनल पक्षांना एक सेम चिन्ह दिले जातं आणि आम्हाला अपक्षांना हे चिन्ह दिलं जात नाही. कुठंतरी हे निवडणूक आयोग हे कोणत्या तरी पक्षाच्या माध्यमातून हे निवडणूक चालवतो हे काय, हे असं आम्हाला सर्व पक्षांच्या अपक्ष उमेदवारांना असं वाटायला लागलेलं आहे.
करू.
नगरपालिकेचं इलेक्शन चालू आहे आणि इतका कालावधी यांनी दिलं, पक्षांना तिकीट देऊन लगेच त्यांचं चिन्ह मंजूर केलं आणि अपक्षवाल्यांना त्यांनी 6 दिवस तळपत ठेवलं. त्याचा एकच अर्थ निघतो की निवडणूक आयोगाने कुठंतरी सगळ्यांची हे जबाबदारी टाळली आणि अपक्षाला अपक्ष ठेवलं, त्यांना वंचित ठेवलं यांनी. ही सगळ्यात मोठी चूक आहे निवडणूक आयोगाची. तरी यांनी सुधारणा करावी, माघारी नंतर दुसऱ्या दिवशी अपक्षांना चिन्ह वाटप करण्यात यावं अशी माझी आयोगाला विनंती आहे. आणि झालेली चूक नाही सुधारल्यास याच्यावर आम्ही आंदोलनही करू पुढच्या वेळेस, हे तुम्हाला मी सांगतो.
निवडणूक सुरू झाली आहे, नगरसेवकांची सर्वांची धावपळ सुरू झाली आहे. ज्यांनी त्यांनी ज्याला पक्षाचे तिकीट मिळालं आहे त्यांनी प्रचार सभा सुरू करून टाकला आहे, प्रचार सुरू केला आहे. लेकिन अपक्षाला चिन्हच मिळण्यास एवढी दिरंगाई झाली तर लोक मला विचारायला लागले की बाबा तू माघार घेतली आहेस, तू निवडणूक उभे आहेस, हे कशामुळे झालं? फक्त निवडणूक समिती आहे त्यांनी दिरंगाई केली. 26 तारीख येऊन गेली आहे, 19ला 21ला फॉर्म माघारची तारीख गेल्यानंतर 22ला आम्हाला दिला असतं तर आम्ही सुद्धा प्रचाराला लागलो असतो. आणि तुम्हाला सांगतो, अपक्ष ह्या यांना ते धरतच नाहीये. सगळेजण पक्ष एकत्र मिळून फक्त पक्षातल्या लोकांना निवडून आणायचं आहे, पक्ष पुन्हा एकत्र होऊन जातील. हे हा फक्त मला असं वाटतं हे लोकशाही कुठेतरी डावली जाते, ही सगळी हुकुमशाही चालली आहे. आणि तुम्ही बघू शकता, तुम्ही ऑब्झर्व करा, इलेक्शन झाल्यानंतर जे पण पक्ष आज विरोधात आहे ते एकत्र येऊन बसणार आहे. मग अपक्ष लोकांना आपल्या सर्वसामान्य जनतेला, जनतेतून कोणी उभंच राहणार नाही यापुढेही. आणि सगळ्यांना मेसेज हाच जाणार आहे की अपक्ष लोकांनी उभंच राहू नये. हे सर्व सर्व ही हुकुमशाही चालली आहे आणि पुढे तशी चालू राहणार. माझ्यासारख्या युवकांना आता याच्यात पडण्यात कोणाला इंटरेस्टच नाहीये, कारण की ह्या गोष्टी घडत असताना माझ्यावर लोक हसायला लागले की तुला चिन्ह पण नाही, प्रचार कधी करणार, कसं निवडून येणार. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला अपक्ष लोकांना फेस करावं लागत आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला. 9226883637.